नमस्कार, मी निर्घोष संगीता त्रिभुवन स्वागत करतोय तुमचं N R T news मध्ये. वैजापूर तालुक्यातून एक महत्वाची आणि खळबळजनक माहिती मी तुमच्या समोर घेऊन आलो. वैजापूर तालुक्यातील खंडा गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांचं पद आता धोक्यात आलंय. एवढंच नाही, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना ग्रामपंचायत निवडणुकीसह इतर कोणतीही निवडणूक लढवता येणार नाहीये आणि सोबतच या सर्वांची आता खातेनिहाय चौकशी देखील होणार आहे. नेमकं सविस्तर प्रकरण काय आहे आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी मित्रांनो, अद्यापही तुम्ही आपल्या N R T न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपल्या N R T न्यूजच्या यूट्यूबवर एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होणार आहे. वैजापूर तालुक्यातील खंडा गाव, आता या गावाला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतोय तो कोणत्या चांगल्या कामासाठी नाही, तर वाढणाऱ्या गुन्हेगारीमुळे, वाढणाऱ्या वादांमुळे. याच गावामध्ये एक महिन्यांपूर्वी एक धक्कादायक घटना घडली होती. खंडा गावामध्ये दोन समाजात वाद झाले होते. वादाचे रूपांतर चाकू हल्ल्यात झाले होते आणि या हल्ल्यामध्ये एका जणाचा मृत्यू झाला होता. अर्थातच काय, तर त्याचा खून करण्यात आला होता. दरम्यान ही घटना संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाली होती, चांगलीच चर्चेत आली होती. दरम्यान आता हा वाद कशामुळे तयार झालेला होता, तर खंडा गावामधून एक महत्वाचा रोड गेला नाशिक ते छत्रपती संभाजीनगर, आणि चार ते पाच वर्षांपूर्वी त्या ठिकाणी या रस्त्याचं, या हायवेचं काम करण्यात आलेलं आहे, त्याचं रुंदीकरण करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणून त्या ठिकाणी डिव्हायडर देखील टाकण्यात आलेला आहे. या हायवेवर कायम त्या ठिकाणी गर्दी असते, त्या ठिकाणी मुख्यतः रस्ता असल्यामुळं किंवा बाजारपेठेतलं गाव असल्यामुळं त्या हायवेवर कायम वर्दळ मोठ्या प्रमाणामध्ये असते. मात्र या डिव्हायडरवर आता एक स्पर्धा लागली आहे. ती स्पर्धा कशाची आहे, तर झेंडे लावण्याची. आज एका समाजानं त्या ठिकाणी झेंडा लावला तर उद्या दुसरा समाज त्या ठिकाणी झेंडा लावतोय, तो झेंडा बघून तिसरा समाज आपला झेंडा त्या ठिकाणी लावतोय आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झेंडे लावण्यात आलेले आहे आणि अक्षरशः त्या डिव्हायडरवर झेंडे लावण्याची स्पर्धाच लागलेली होती. अजूनही त्या ठिकाणी झेंडे लावण्यात येत आहे. आता याच झेंड्यांमुळं खंडा गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण होतोय आणि यासोबतच एक महिन्यांपूर्वी जी खुनाची घटना घडलेली होती ती याच कारणामुळं घडली असावी अशी शंका पोलिसांनी उपस्थित केलेली आहे. दरम्यान त्या ठिकाणी अनधिकृतपणे हे झेंडे लावण्यात आलेले आहे आणि याच कारणामुळे त्या ठिकाणी वाद निर्माण होतोय. दरम्यान आता खंडा गावामध्ये जी खुनाची घटना घडलेली होती ती घटना घडल्यानंतर त्याचा तपास पूर्ण झाला, सर्व आरोपी हर्सुलमध्ये त्यांची रवानगी देखील करण्यात आलेली होती आणि त्यानंतर सत्यजित ताईतवाले जे की त्या ठिकाणचे वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आहेत, सत्यजित तायतवाले यांनी त्या ठिकाणी महत्त्वाची बैठक सर्व समाजातील लोकांना बोलावून घेतलेली होती आणि या बैठकीमध्ये तायतवाले यांनी स्पष्टपणे आदेश दिलेले होते की या ठिकाणी जे झेंडे आहेत ते काढण्यात यावं, यासाठी ग्रामपंचायतीनं या संदर्भातला ठराव घ्यावा, त्यानंतर सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व समाजातील जे महत्त्वाचे लोक आहेत त्यांनी एकत्रित येऊन समुपदेशन करून हे झेंडे आहे हे काढून घ्यावे असे आदेश सत्यजित तायतवाले यांनी दिलेले होते. दरम्यान पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांनी ग्रामपंचायतीला आदेश दिल्यानंतर ग्रामपंचायतीनं कोणतेही पाऊल त्या ठिकाणी उचलले नाही, कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी केली नाहीये. त्यामुळे पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांनी आता उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडे या संदर्भातलं पत्र दिल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या पत्रामध्ये पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांनी सर्व गांभीर्य त्या ठिकाणी दाखवलेलं आहे, सर्व प्रकार त्या ठिकाणी त्यांनी समजून सांगितलेला आहे की कशा प्रकारे अनधिकृतपणे या ठिकाणी झेंडे लावण्यात आलेले आहे, या झेंड्याचे परिणाम कशा पद्धतीने होत आहेत, गावात कशा पद्धतीने वाद निर्माण होत आहे, हे सर्व पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांनी त्या पत्रामध्ये सांगितले असल्याची माहिती मिळत आहे. आणि या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता वैजापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयानं आता स्पष्टपणे आदेश दिलेले आहे की हे झेंडे काढण्यात यावं. एवढंच नाही तर सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांना जबाबदार धरून तत्कालीन संबंधित ग्रामसेवक यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, तसंच संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचे सदस्यत्व रद्द करण्यात यावं अशी नोटीस देण्यात यावी, असे आदेश उपविभागीय अधिकारी कार्यालयानं आता तहसीलदार, वैजापूर गटविकास अधिकारी आणि पंचायत समिती वैजापूर यांना हे स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता ग्रामपंचायत सदस्य, त्या ठिकाणचे सरपंच आणि ग्रामसेवक यांचं पद धोक्यात आलेलं आहे. आणि एवढंच नाही तर या आदेशमध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की जे सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत यांचं सदस्यत्व रद्द व्हावंच, मात्र त्यासोबतच त्यांना आगामी काळामध्ये कोणतीही निवडणूक लढवता येणार नाहीये, त्यांना निवडणूक लढवण्यास प्रतिबंध करण्यात यावं असे स्पष्टपणे आदेश आता हे उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता तहसीलदार किंवा गटविकास अधिकारी या सगळ्या संदर्भात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आता हे झेंडे अनाधिकृतपणे लावलेले हे झेंडे निघतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र उपविभागीय अधिकारी कार्यालयानं जे आदेश दिलेले आहेत त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात यावं, खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, ते होतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.